भरपूर शिक्षण झालेलं आहे, आपण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, इंजिनिअरिंग, अजून MPhil, B.Ed, D.Ed झालेलं आहे आणि आपण खूप तरफेच झालेलो आहे आता एकदम, म्हणजे आपला नादच नाही करायचं एवढं झालेलं आहे. आपण कोणाला आता हेच करू शकत नाही, म्हणजे आपण एवढं हे झालेलं आहे. पण मग बघा, शेळीपालनाचा आणि याचा काही संबंध नसतो. आपण कितीही शिकलो, आपण कितीही शिक्षण घेतलं, काही झालं तरी अनुभव हा शेवटी अनुभवच असतो. आता समजा आपण खूप डिग्र्या घेतलेल्या आहे किंवा इंजिनिअरिंग, अजून BSc agri, अजून डी फार्म, अजून बरेचसे आपण डिग्र्या घेतले आहे. पण जर समजा एखाद्या लहान मुलाला जर शेळीच्या पोटातलं आडवं झालेलं पिल्लू जर काढता येत असेल तर आपल्याला ते जमू शकतं का? आपण खूप शिकलेलं आहे, आपल्याला जमतं का? तर अजिबात जमत नाही. कारण तो अडाणी मुलगा जर शेळीच्या पोटातलं पिल्लू काढू शकतो अडवलेलं, आणि ते आपल्याला जमणार आहे का? तर नाही. आपण किती आपण शिक्षण घेतलं आणि डिग्र्या घेतल्या, डिग्र्या शेळीपालनात कामा येत नसतात. शिक्षण घ्यावं पण अनुभव पण पाहिजे, शिक्षणाला तर महत्त्व दिलंच पाहिजे अगोदर. आपण जास्त शिकून सहज शेळीपालनाला शेळी जे सांभाळतात शेळीपालकांना सहज नाव ठेवतो किंवा तो अडाणी आहे किंवा त्याला शेवटचा पर्याय आहे, त्याला नोकरी लागली नाही किंवा त्याला काही येतच नसेल, त्याला अभ्यास जमतच नसेल, त्याला डोकं चालत नसेल, असे आपली भावना असते जो शेळीपालन जर करतो किंवा शेती करतो त्याच्याविषयी. पण मग बघा मित्रांनो, ज्याचं त्याचं फील्ड असते. कारण आपण आपल्याला जर नोकरीचं शोधात असेल तर नोकरी पण करू शकतो आणि ज्याला जर व्यवसाय करायचा असेल तर तो व्यवसाय कोणता पण करू शकतो. त्यात म्हणजे काही चुकीची गोष्ट अजिबात राहत नाही. कारण जर बघा आता तुम्हाला सांग, आता एखादा जो अडाणी मुलगा आहे त्याला या निसर्गात शेळ्यांच्या तोडग्याविषयी किंवा आजाराविषयी कोणकोणत्या वनस्पती आहे त्या माहिती आहे. मग आपल्याला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का? तर अजिबात अजिबात माहीत नाही. जर आपण आता नवीन शेळीपालन केलं आहे किंवा इंजिनिअरिंग वगैरे नोकरीला सोडून काही काही करतायत, चांगली गोष्ट आहे. शेडवर जास्त खर्च करतायत, चांगली गोष्ट आहे. शेडवर पाहिजे, शेड आणि चारा अजून शेळीचं आरोग्यासाठी जर खर्च करतोय तर ती वेगळी गोष्ट आहे. पण मग shelipalan कुठं चुकतंय माहिती आहे का? आपलं shelipalan बंद का पडतंय? कारण इथेच आपल्याला म्हणजे अजून याच्यासारखे हवेत असल्यासारखे गोष्ट असते. आणि फक्त डिग्र्या घेऊन किंवा शेळी अभ्यास करून किंवा एखादी डिग्री करून शेळ्या घ्यायच्या 10-5 आणि त्याच्यावर काम करायचं तर अजिबात नाही. आपण त्या शेळ्यांना भलतंच खाऊ मागून येऊपर्यंत खाऊ घालू शकतो, पण तिला जर एखादं हगवण बुळकंडी लागली तर त्यावर इलाज काय करावं ताबडतोब, तर ते आपल्याला अजिबात जमणार नाही. हा विषय राहतो. तर समजा काय निसर्गात भरपूर असे गावठी तोडगे ते आपण शेळ्यांना ताबडतोब देऊ शकतो आणि शेळ्यांचे आजार कमी करू शकतो. पण मग आपल्याला येणार आहे की ते जो अडाणी मुलगा किंवा लहान मुलगा करू शकतो ते आपल्याला जमणार आहे का? तर अजिबात जमणार नाही. तर कोणताही व्यवसाय हा लहान किंवा मोठा नसतो, प्रत्येक व्यवसायाला वेगवेगळा अभ्यास असतो. कारण जसा आपल्याला कॉलेजला शाळेत शिकवतात तो अभ्यास इथं कामा येत नसतो. कारण शेळीपालनाचा अभ्यास हा अनुभवातून घ्यावा लागतो आणि प्रत्येकाला जर करायचं तर प्रत्येकानं पहिले शेळीपालनात अनुभव घेणं खूप गरजेचं असतं. आणि असे खूप आता उदाहरणं आहे की ज्यांनी नोकऱ्या सोडून शेळीपालनाला यशस्वी शेळीपालन करतायत, त्यांचा पण आपण एकदा आदर्श घ्यावा. कारण मग जे जर नोकऱ्या सोडून शेळीपालन करताय मग त्यांना पॅकेज भेटत नाही का किंवा त्यांना जास्त पगार भेटत नाही का, असा काही विषय नसतो. नाद पाहिजे कोणत्या गोष्टीला, आवड. आपल्याला आवड ही खूप महत्त्वाची असते. जर आपल्याला आवडच नसेल आणि आपण ती गोष्ट करायला जातो तर तिथेच आपलं कोणता व्यवसाय तो फसतो आणि त्या व्यवसायात आपण लॉसमध्ये जातो. अजून बरेचसे शेळीपालन बंद पडण्याचे कारण आहे. कारण आपल्याला कधी कधी आपला अतिशहाणा नडतो, अतिशहाणपणा नडतो बरं का. आपल्यासारखं कोणालाच जमत नाही हा विषय असतो आणि आपल्या म्हणजे मानसिकता तयार होऊन जाते. आपण खूप शिक्षण घेतलेलं आहे, आपल्याला आता गरज नाही कोणाचीच, आपण सहज शेळीपालन करू शकतो. पण जेव्हा शेळ्या घेतो आणि आपल्याला जर त्यांच्यावर जर जमत नसेल काही शेळींना आजार, शेळीला खाद्य कोणतं द्यायचं, कसं संगोपन करायचं, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, एका महिन्याच्या आतल्या पिल्लांचं जर ते जमत नसेल तर आपलं शेळीपालन 100% बंद पडणार म्हणजे बंद पडणार. आणि अजून दुसरं म्हणजे आता लोकं करतायत, एवढा पैसा कमवतात म्हणून आपण पण करून बघू. मग आपण आपल्याला करायचं असेल तर आपल्याला अनुभव घेणं आणि त्या गोष्टीवर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कारण शक्यतो पहिले तर आपण शेळ्यांचा ज्यांच्याकडं अनुभवी लोक आहे त्यांचा अनुभव शेळ्यांचा घेतला पाहिजे आणि नंतरच शेळीपालनाला सुरुवात केली पाहिजे. त्यात असं काही नाही की आपण शिक्षण घेतलं आणि लगेच शेळीपालन सुरू करू. शेळी का सांभाळणं सोपी आहे, शेळी घेणं सोपी आहे बरं का. आपल्याकडे जर 2-4 लाख जरी असले ना, शेड बांधून 2-4 लाखात शेड बांधून 10-15 शेळ्या घेऊ शकतो. पण त्यांचं व्यवस्थापन, त्यांचं संगोपन करणं खूप हार्ड असतं. घ्यायला काही नाही, आपण एका रोजात 10-15 बकड्या घेऊ शकतो आणि आपल्या गोठ्यात बांधू शकतो. पण मग त्यांचं योग्य संगोपन जमणं पण खूप तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपण 10-15 शेळ्या घेतल्या, त्या जर गाभण असल्या किंवा डिलिव्हरी झाल्या, त्यांच्या पिल्लांचं संगोपनच जमलं आणि ते पिल्ल्यांची मरतूक झाली, बुळकंडी लागून ताप येऊन जर त्यांची मरतूक झाली, आणि परत मग आपण नाव ठेवायचे आहे शेळीपालनाचं काही खरं नाही, शेळ्या परवडत नाही. परत शेळ्यांच्या नावाने बोंबाबोंब मारायची आणि लोकांनासुद्धा नाव, जे शेळीपालन करतायत त्यांना नावं ठेवायचे आणि मोकळं व्हायचं, असं काही काहीचं होऊन जातं. त्याकरता शेळ्यांचा पहिले अनुभव घेणं खूप गरजेचं असतं. आणि परत एक म्हणजे आपल्याकडे पैसा आहे म्हणून कोणत्याही गोष्टीत टाकू नका शक्यतो. आता जे 15-15 20-20 वर्षाचे जे मुलं शेळीपालन करतायत ना नवीन, तर ते इंजिनिअरिंगवाल्याला किंवा जास्त पॅकेजवाल्याला सुद्धा आवरत नाही आहे. म्हणजे शेळीपालनात तर ते यशस्वी शेळीपालनसुद्धा करतात आणि शेळीच्या प्रत्येक आजारावर ते उपचार करू शकतात आणि ते पण गावठी उपचारसुद्धा करू शकतात. एवढं टॅलेंट असतं. म्हणजे अडाणी किंवा हे समजणं किंवा तो शिकलेला नाही हे चुकीचं असतं. कारण यामुळेच आपण मागे राहतो आणि आपण कुठंतरी चुकतोय.
त्यामुळंसुद्धा असे खूप मोठे असे फार्म बंद पडतायत. शेळ्यांचे गोठे डायरेक्ट विकून मोकळे होत आहेत लोक. 50-60% शेळी फार्म बंद पडलेत. आणि जे असं म्हणजे लोकांचं ऐकून किंवा दुसऱ्यांचं ऐकून shelipalan करतायत त्यांचेसुद्धा shelipalan बंद पडतायत. स्वतःचा अनुभव, स्वतःचा अभ्यास, आपल्याला आवड, त्या गोष्टीची आवड असणं खूप महत्त्वाचे असते, त्याशिवाय पर्याय नसतो. तर मित्रांनो, हे असे shelipalan बंद पडण्याचे कारणं वेगवेगळे असतात. तर आपण कशा प्रकारे shelipalan करू शकतो ते पहिले निवडा, नंतरच शेळीपालनाला सुरुवात करा. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.